जय जिनेंद्र. आयुष्यात प्रत्येकाच्यात वादळं येतात आणि जातात. तुम्हा सर्वांना माहीत झालंच असेल की नुकतीच माझी अँजिओप्लास्टी झाली. हॉस्पिटलमध्ये असताना व्हॉट्सॲपवर मी बरेच मेसेजेस बघितले, स्पीडी रिकव्हरी, गुड हेल्थ वगैरे वगैरे. सगळ्यांना भेटायची इच्छा आहे, सगळ्यांची गप्पा मारायची आहेत, पण सध्या डॉक्टरांचा सल्ला, डॉक्टरांच्या सूचना यांच्या मी कैदेत मला अटकच केली आहे. पण या कैदेतसुद्धा मला एक ही व्हिडिओची खिडकी सापडली. या सिपीमधून एक 2-5 मिनटं म्हणून आपल्यावर प्रेम करणाऱ्या सगळ्यांशी जरा बोलावं. अचानक एकदम काय झालं तर मला असा फ्लॅट झोपल्यावर श्वास घ्यायला जरा अडचण वाटायला लागली, म्हणून मी जरा उठून बसलो. उठून बसलो तरीसुद्धा मला श्वास काही नीट घेता येईना. म्हटलं नाही, ही काहीतरी गडबड आहे. मग मी आता नवीन फॅमिली डॉक्टर निवडलेला डॉक्टर सम्राट शाह यांची फोनवर संध्याकाळची लगेच अपॉइंटमेंट घेतली आणि सम्राट सरना मी सांगितलं, बाबा असं असं झालं, आणि त्यांना थोडी 2-3 दिवसापासून काय होतं आहे त्याची पण जरा बॅकग्राऊंड सांगितली की एक 2-3 दिवसापूर्वी शानचा कॉन्सर्टचा पंडित फार्ममध्ये कार्यक्रम होता. तर ते गाडी पार्क केल्यावर आपल्या सीटवर पोचेपर्यंतसुद्धा बरंच चालावं लागतं. ते चालावं लागतानासुद्धा मला 2-3 वेळा थांबायला लागलं. त्यावेळेला मला शानचा कार्यक्रम एन्जॉय करताना सुद्धा मनात सारखे विचार येत होते, आपण किती 35 वर्ष जवळजवळ वॉकिंग करतो आहे, गच्चीवर तर आता 1 तास जॉगिंग, मग अर्धा तास कधीतरी दिवस सायकलिंग आणि संध्याकाळी परत वॉकिंग होतं, आणि तरीसुद्धा आपल्याला दम का लागतो काही समजेना मला.
तर डॉक्टरांनी हे ऐकल्याबरोबर पहिल्यांदा कार्डिओग्राम काढला. त्यांना कार्डिओग्राममध्ये काहीतरी प्रॉब्लेम दिसला असावा, असा प्रॉब्लेम मला त्यांच्या चेहऱ्यावरनं लगेच लक्षात आलं. मग मी उठून बसायला लागलो तर डॉक्टर म्हणले, नाही काका तुम्ही झोपा, थांबा जरा, आपण इको पण काढूया. त्याच वेळा मनात पाल चुकचुकली की काहीतरी गडबड आहे. मग त्यांनी लगेच इको कार्डिओग्राम काढला आणि ते कार्डिओग्राम हे करत होते, पण मला काही त्यांचा चेहरा दिसत नव्हता, कारण त्यांनी मला भिंतीकडे तोंड करून करायला सांगितलं होतं. जवळजवळ 5 मिनटं ते काय माऊससारखं फिरत होते आणि नंतर ते म्हणाले, काका आपल्याला उगीच रिस्क घ्यायला नको, आपण अँजिओग्राफी केलेली बरी, आणि जर का आज ना उद्या अँजिओग्राफी करायचीच आहे तर why not admit today only. मी एकदम विचारात पडलो. अल्वा लगेच पटकन म्हणाले की माझा भैया तर अगदी माझा सख्खा कजिन ब्रदर आहे आणि तो पण कार्डिओलॉजिस्ट आहे, त्याचं पण हॉस्पिटल आहे, त्यांच्याबरोबर जरा कन्सल्ट करून मी अल्वा तुम्हाला काही सांगितलं तर चालेल. तर मला त्या डॉक्टरांचं एवढं आश्चर्य वाटलं की त्यांनी ताबडतोब सांगितलं, तुम्ही फोन लावा, मी आत्ताच त्यांच्याशी फोनवर बोलतो. हे रिपोर्ट मला स्क्रीनवरती दिसतात आहेत, मी लगेच त्यांच्याशी फोनवर बोलतो. मला आश्चर्य वाटलं की एक डॉक्टर दुसऱ्या डॉक्टरांशी कन्सल्ट करायला आपण स्वतःहून पटकन तयार व्हावं. मग अल्वानी फोन लावला आणि शिरीषला सांगितलं की असं असं झालं आहे, तर डॉक्टर तुझ्याशी बोलतील आणि काय ते तू सांग. मग त्यांचं दोघांचं जवळजवळ 10 मिनटं बोलणं चाललं होतं आणि नंतर डॉक्टरांनी अल्वाकडे फोन दिला आणि अल्वाला सांगितलं की अल्वा, ते डॉक्टर सांगतात त्याप्रमाणे ॲडमिट व्हायला पाहिजे आणि उगीच उशीर करण्यात काही अर्थ नाही, काही अगदीच प्रॉब्लेम असेल तर थांब तू, पण जर का काही प्रॉब्लेम नसेल ना तर खरंच ॲडमिट होऊन जा. आणि मला सुद्धा ते पटलं. फक्त ते म्हणले की अपोलो हॉस्पिटलमध्ये ॲडमिट व्हा.
तर आणि अपोलो हॉस्पिटलमध्येच जावं का नाही, तर त्यावर माझं जरा कन्फ्युजन व्हायला लागलं. तर मी काय म्हटलं की त्यांना मी माझ्या मुलाला अनुपकुमारशी जरा कन्सल्ट करतो. तर त्यांना त्यांची आणि अनुपकुमारची ओळख होती त्या उमेद कॅन्सर सपोर्ट ग्रुपमुळं अनुपकुमारची आणि स्मिताची अनेक डॉक्टरांच्या ओळखी झाल्यात. आणि मला माहीत होतं की अनुपकुमारचं हे त्यांचे खूप चांगले संबंध आहेत, मैत्रीचे संबंध आहेत. तर म्हणजे काय हरकत नाही, त्यांनी मला तर काही बोलले पण नाही आणि मी आपला घरी आलो. डॉक्टरांकडे गेलो तेव्हा मी, अल्बा आणि शिवानी फक्त होतो. साकेत कुठेतरी साईटवर, बावधनच्या साईटवर कुठेतरी गेला होता. मी घरी आल्यावर एक अर्ध्या तासाने मला साकेतचा फोन आला की पप्पा, आपण मी येतो साधारण 7-7:30च्या दरम्यान, आपण आजच ॲडमिट होऊन जाऊया अपोलो हॉस्पिटलमध्ये. अरे पण म्हटलं नाही पप्पा, अनुप कुमार आणि ते डॉक्टर ऑलरेडी अनुप कुमारशी बोललेले आहेत आणि ते एकदम अद्ययावत हॉस्पिटल आहे. मी म्हटलं ठीक आहे. मग अनुप कुमारनी पण ग्रीन सिग्नल दिला म्हटल्यावर मी आपलं निर्धास्त झालो, म्हटलं चला जाऊया, उगीच जास्त चर्चेचा गोळ घालू नका. मग अशा पद्धतीनं रात्री 7:30ला मी ॲडमिट झालो आणि माझ्यासाठी सगळा नवीनच अनुभव होता. 11, 11:30पर्यंत वेगवेगळे व्हॉलेंटियर माझ्यावर येत होते आणि शरीरावरती काय काय अत्याचार करत होते. ते हेअर काय काढायचे, इकडे सुई लाव, तिकडे सुई लाव, पल्स सापडत नाही, हातबीत ते तुरुंगाची बेडी आणि ही बेडी काय मला काही फरकच वाटत नाही. आणि मला सांगून गेले रात्री 11:30 सगळं आटपल्यावर की उद्या 6:30 वाजता एकजण येईल, तुमचं स्पंज वगैरे करेल आणि 6:30 वाजता नाश्ता येईल आणि मग तुम्ही थोडी रेस्ट घेतली तर चालेल, कारण अँजिओग्राफी करण्यापूर्वी काहीतरी 3 तासाची गॅप पाहिजे. मी नंतर रात्री झोपताना शांतपणे विचार केला की हे असं का घडलं असावं? आपण एवढे नियमितपणे सायकलिंग कर, जॉगिंग जवळजवळ गेली 35 वर्ष, तरीसुद्धा आपल्याला ब्लॉकेज व्हावे म्हणजे काय असेल, काही काही गोष्टी अनाकलनीय असाव्यात, त्या कधी कळत नसाव्यात किंवा आपल्याला समजत नसाव्यात. पण मला एक गोष्ट मात्र जाणवली की गेले 2 महिन्यामध्ये मला नियती संकेत देत होती. कसा संकेत देत होती? तर मी जॉगिंग करत होतो. जॉगिंग करताना माझ्यासोबत असायचा माझा श्वास. त्या श्वासाची गती अर्धा तास झाल्यावर हळूहळू वाढायला लागली. मग मी तर हळू जॉगिंग करायचो. स्पीड नॉर्मल झाला की परत जॉगिंग सुरू करायचो. पण असं त्याची फ्रिक्वेन्सी वाढली, म्हणजे श्वासाची गती वाढली की जॉगिंगचा स्पीड कमी करायचा. मग मी म्हटलं हे बहुतेक आपलं वय वाढलं असावं. वय वाढल्यामुळे आपण आता जरा जॉगिंगच्या ऐवजी वॉकिंग, आपलं साधं प्लेन वॉकिंग चालू करूया. म्हणून मी वॉकिंग गेले 15 दिवस मी वॉकिंगच करत होतो. पण वॉकिंग करतानासुद्धा म्हणजे ॲडमिट होण्यापूर्वी असं साधं काहीतरी मी औषध आणायला कुठंतरी चाललो होतो, तेव्हासुद्धा मला दम लागला आणि मला असं छातीत खाली इथं असं आवळल्यासारखं वाटलं. मग एक 2 मिनटं थांबलो, थांबल्यावर एकदम रिलॅक्स झालो. गेलो मी माझं काम करून परत घरी यायला लागलो. तर घरी येतानासुद्धा असंच झालं, सेम. मग ह्या सगळ्या सूचना होत्या. पण पहिल्यांदा मी ज्यावेळेला या गोष्टी डॉक्टरांना सांगितल्या त्यावेळेला डॉक्टरांना वाटलं हा काहीतरी अस्थमाचा प्रकार दिसतो आहे. पण ज्यावेळेला मी आधी सांगितलं की मला श्वास घ्यायला त्रास होऊ लागला, त्यावेळेला मात्र डॉक्टरांनी लगेच कार्डिओग्राम काढला, ECG हे ते वगैरे काढून. तर खरंच हे सगळं बघितल्यावर वाटतं की आयुष्यात कधी काय घडेल काही सांगता येत नाही. नंतर अँजिओग्राफीसाठी मी ज्यावेळेला ऑपरेशन थिएटरमध्ये गेलो त्यावेळेला पडून राहिलो होतो, असा बेडवर पडल्या पडल्या विचार करत होतो. असं वाटतं की कुणाची परमेश्वरावर श्रद्धा असते, परमेश्वर त्याला काहीतरी प्रेरणा देतं, शक्ती देतं. तर मला माहीत नाही, पण मला एक 15-20 दिवसापूर्वी ट्यूजडे विथ मॉरी हे पुस्तक सागरने दिलं होतं. गेले महिनाभर मी जवळजवळ हे पुस्तक वाचतो आहे. हे पुस्तक म्हणजे रिअल स्टोरी आहे. डेथ बेडवर असलेला एक प्रोफेसर, त्याची मुलाखत घेण्यासाठी त्याचा आवडता शिष्य मिच अल्बॉम दर मंगळवारी त्याला भेटायला येत असतो आणि त्या दोघांची प्रश्न उत्तरं चालतात.
आयुष्य म्हणजे काय, आयुष्याचं पर्पज काय, अशा अनेक गोष्टी, त्यातले कितीतरी कोट्स मी रोज थोडंच वाचायचो. एखादा कोट आवडला की मग मी ज्यावेळेला जॉगिंग करत होतो त्यावेळेला त्याच्यावरती विचार करत. तर ह्या पुस्तकाचा मला माझी अँजिओग्राफी चालू असताना डोक्यात विचार आला की अरे, हा मॉरी कसा फेस करत होता, मृत्यूशी कसं फाईट करत होता, मग आपण पण कशाला घाबरायचं? काय आज नाही तर उद्या कधीतरी. आत्ता आपण टेबलावर आहोत, हे टक टक चालू आहे आणि तिकडे मृत्यू आहे. आपण कुठेतरी मला वाटतं मदत उभे आहोत की काय आहे, काय होणार असेल ते होईल, काय माहीत नाही, म्हणजे त्याच्यामुळं कशामुळं, पण मी जरा सावरलो. म्हणजे थोडंसं नाही म्हटलं तरी भीती वाटतच होती. त्या पुस्तक आठवलं आणि मला जरा स्वतःला सावरल्यासारखं वाटलं. हे अनुभव मी आत्ता मुद्दाम शेअर करतो आहे, कारण असे प्रसंग प्रत्येक कोणाच्या आयुष्यात काही ना काही स्वरूपात, वेगळ्या स्वरूपात येत असतात. मग हे अशा वेळेला दुसऱ्याचे अनुभव कामाला पण येऊ शकतात. जसं मला आज हे पुस्तक उपयोगी पडलं, तसाच हा माझा अनुभव दुसऱ्या कोणाला पण कामाला येऊ शकतो. मग अँजिओग्राफी झाल्यावर त्या डॉक्टरांना मी साकेतनी आधीच सांगितलं होतं की ते काही ब्लॉकेजेस वगैरे असतील तर आमची परमिशन, तुमची काय सह्या असतील तर आम्ही करून टाकू, पण आमचा डिसिजन फिक्स आहे की आम्ही लगेच अँजिओप्लास्टी पण करून टाकणार आहे, पेंडिंग काही ठेवणार नाही आहे. तर त्यामुळे ते डॉक्टरांना वेळ आमचा अँजिओग्राफी झाल्याबरोबर अजिबात झाला नाही. तर ज्या वेळेला म्हणजे आता आपली अँजिओग्राफी पूर्ण झाली आहे असं डॉक्टर म्हणाले, तर मी त्यावेळेला जरा भीतभीत चेहऱ्यावर जरा हास्य आणि विचारलं, डॉक्टर जरा ते काय ते डिटेल बाहेर तुम्ही मुलाला सांगणार मला माहिती आहे, पण जरा मला पण रिझल्ट सांगाल का? अहो काका, तुम्ही काही घाबरू नका, टेन्शनसारखं काही नाही आहे, आहेत पण 2 ब्लॉकेजेस आहेत, आपण करूया, एक 5 मिनटात चालू करूया. मग त्यांनी बाहेर जाऊन मला वाटतं साकेत आणि अनुपमबरोबर काय काय ते बोलले, काय काय त्यांनी मला माहीत नाही म्हणजे तिथे काय बोलले. पण एक 10 मिनटांनी 10 मिनिटांनी ते आले आणि परत अँजिओप्लास्टीची ट्रीटमेंट सुरू केली. मला वाटलं काय अँजिओग्राफी जवळ एक 15-20 मिनटात झाली. म्हटलं आता काय 15-20 मिनटात होऊन जाईल, म्हणजे ह्याला पण अर्धा तास लागेल फार तर. पण जसजसा वेळ वाढत चालला वाढत चालला, मला काही समजा ना, बापरे. आणि सारखं जरासं तुम्हाला टोचल्यासारखं होईल, काही पेन्स काही जास्त होत नव्हते, पण काही समजत नाही ही किती वेळ चालणार आहे. आणि मला काही समजेना, जवळ 10-12 जण टेबलाभोवती, जवळजवळ 1 तास झाला असेल. मला काय मला वॉशरूम लागली, तर मला ऑकवर्ड वाटलं की अवतीभोवती एवढे सगळे 8-10 जण आणि सगळं आपलं या हातात नळी त्या हातात नळी. त्यावेळेला मला हे ट्यूजडे विथ मॉरी पुस्तक आठवलं. या डेथबेडवर मॉरीला त्याचा शिष्य प्रश्न विचारतो की आज तुम्हाला टॉयलेटला जाण्यासाठी केअरटेकर बरोबर लागतो, यामुळे तुम्हाला किती असा असह्य असा त्रास होत असेल. हा प्रसंग मला आठवला. त्यावेळेला मी पण तो प्रसंग आठवून म्हणजे काही नाही, जे आहे ते आहे, you have to face it. पण मी आपलं सरळ माझ्या डोक्यापाशी कोण नर्स कुठली सिस्टर उभी होती, सांगितलं हो हे जरा 5 मिनटं आपण थांबवू शकतो का ट्रीटमेंट? तर काय प्रॉब्लेम आहे? म्हटलं नाही, मला वॉशरूमला जाणं आवश्यक आहे. ते डॉक्टरांनी लगेच ऐकलं. म्हणजे काका एक 2 मिनटं तुम्ही थांबू शकाल का? हो म्हणतात 2 मिनटं नाही 5 मिनटं पण थांबू शकेल, पण ते गरजेचं आहे. 2 मिनटांनी मग डॉक्टर थांबले आणि मला मग युरिन पॉट दिला. हे मुद्दाम मी सांगतो आहे की काही अडचणी येऊ शकतात, तर काही वेळेला आपण जर का सांगण्याचंच धाडस केलं नाही, काय यावर काय आता जर का मी लपून ठेवलं तर प्रेशर माझ्या छातीवरती वाढलं असतं की यार आपलं युरिन लागली पण करता येत नाही, केव्हा संपेल केव्हा संपेल. पण मी नाही म्हटलं काय, ते डेथ बेडवरचा पुस्तकातला किस्सा आठवला आणि काय नाही, you have to face, जे आहे ते आहे. मी आपलं सरळ युरिन पॉट युरिन झाल्यावर मी खरंच मोकळा झालो आणि डॉक्टर म्हणजे रिलॅक्स नका का आता तुम्ही, हो रिलॅक्स. मग ते डॉक्टर खूप फ्रेंडली होते. अशा प्रकारे मग नंतर सगळं ट्रीटमेंट पूर्ण झाल्यावर म्हणजे काका तुमची आता ट्रीटमेंट पूर्ण झाली आहे आणि तुम्ही फार छान कोऑपरेशन दिलं आणि एकदम सक्सेसफुल झाले, आपली हे जे अँजिओप्लास्टी आहे एकदम सक्सेसफुल झाली. मग मला ते ऑपरेशन थिएटरमधून बेडवरनं बाहेर न्यायला लागलं. पण बाहेर नेताना ते किती काय काय मशिनरी सगळी त्या याला लावलेली होती.
ते 8-10 जण, या बाजूला 4 जण, या बाजूला 4 जण, आणि प्रत्येकाचं त्या कुठल्या कुठल्या मशिनरीकडे बघत होते काय माहीत. आणि जरा काही झालं की म्हणजे काका काका तुम्ही जरा खोकला काढा, खोकला काढा. मला वाटतं ते हृदय बंद पडत असावं का काय करून, मग खोकला काढा की मग म्हणे हां आता थांबा. मग जरा थोडं पुढे गेलो की परत काका काका खोकला, खोकला काढलं की मला वाटतं ते काहीतरी ते काय बघत होते मला कळालं नाही. पण असं करत करत आमची रवानगी ICUमध्ये करण्यात आली. आता एक दिवस तिथं ICUमध्ये काढला आणि नंतर रूमवर आलो. आणि नंतर खरं तर आत्तासुद्धा मी तुमच्याबरोबर बोलत असताना मला डॉक्टरांनी त्यांचे सल्ले म्हणजे व्हायरल होऊ शकतो, <clears throat> जास्त बाहेर कुठं पडू नका, दम लागेल असं काही करू नका. म्हणून मी आपला घरात माझा मी आणि लॅपटॉप हे चालू आहे. पण तसं काही मला आता त्रास काहीच होत नाही आहे. पण मला वाटलं की जर आपण जर का कुणी आपल्याला भेटायला येऊ शकत नसतील आणि आपणही बाहेर पडू शकत नसतील तर आपल्याला ह्या टेक्नॉलॉजीने जे वेगवेगळी शस्त्र दिलेली आहेत त्या व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्यांशी बोलावं, आपल्याला बरं वाटेल आणि माझ्या सिनियर्स मंडळींना, भावांना, मित्रांना त्यांना पण बरं वाटेल. कारण मला भारती काकींचा फोन होता की अरे दिलीपसाठी मी सगळं ऐकत होतो, म्हणजे अल्बाला ते सांगत होते की ऑडिओ बुक्स आहेत, म्हणजे दिलीपचा वेळ चांगला जाईल. हे सगळं मी ऐकून किंवा प्रवीणचा पण फोन आला, अरे साकेत तू नुसता व्हिडिओ कॉल लाव, मी फक्त बघतो, बोलत नाही काही. हे सगळं बघून म्हणलं नाही आपण आता सगळ्यांशी संपर्क कसा साधावा, तर म्हटलं या व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्यांशी बोलावं. पण आता मी थांबतो, नाही तर परत अल्बाचा तिथनं कॉल येईल की बास आता, कारण आमच्या सध्या सुपरविजनची सूत्र सगळी अल्बाकडे दिलेली. तर आता मी थांबतो आणि आपली रजा घेतो. Thank you.